क ते द काना, मात्रा, वेलांटी आणि उकार नसलेले दोन व तीन अक्षरी मराठी शब्द. कप, कण, कर, कदम, कमळ, कळस, कडक, कढत, कमर, खण, खत, खडक, खबर, गड, गण, गट, गर, गरम, गरज, गगन, गवत, गमन, घर, घण, घटक, घडण, चल, चढ, चव, चर, चटक, चपळ, चढण, चलन, चमक, चळण, छत, छळ, छगन, जग, जर, जल, जड, जन, जप, जय, जम, जव, झळ, झड, झळक, झडण, टक, टन, टणक, ठग, ठप, ठळक, ठणक, डफ, डर, डझन, डगर, ढग, ढळ, ढकल, तर, तळ, तप, तह, तबक, तडस, तडक, थड, थर, थय, दर, दम, दव, दक्ष, दश, दल, दशक, दळण, दमन, दगड.